खरंच सांगायला झालं तर व्हिडिओ थोडासा लेट आलेला आहे, बट थेटच मी टाकणार आहे. कारण का सांगते तुम्हाला, हळदी कुंकू वगैरे सगळं झालं, थोडासा व्हिडिओ लेट आलेला आहे. बट हे घर खरंच बघून ना की खरं सांगायचं तर ज्या घरी आज मी हळदी कुंकवासाठी आले ना, तर ते घर खरंच खूप सुंदर आहे. घरातील सजावट म्हणा, स्वच्छता, प्रत्येक छोटा छोटी छोटी गोष्ट म्हणजेच प्रत्येक छोटा तपशील ना की मनापासून केलेला दिसतो. आणि यातूनच आपल्या लेडीज लोकांचं म्हणा किंवा त्या व्यक्तीचं, त्या घरातल्या स्त्रीचं आवड, तिचे कष्ट आणि तिची सौंदर्यदृष्टी हे स्पष्टपणे जाणवतं. असं घर केवळ ना की भिंतीत नाही तर प्रेम, आपुल आपुलकी आणि एक सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं, असं काही म्हणायला हरकत नाही आहे. या सुंदर वातावरणात हळदी कुंकू घेण्याचा आनंद आणखीनच वेगळा असतो आणि खूप छान सजावट आणि मनापासून केलेले हे स्वागत खरंच विचारू नका, खरंच खूपच भारी वाटलं. आजच्या या छोट्याशा कार्यक्रमातून हे जाणवतं की घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे आपलंसं वाटावं, ही भावना खरंच खूप सुंदर आहे. बरं चला, मी तुम्हाला एक मजेशीर किस्सा दाखवते, मग आपण बोलूच.
अहो नाव म्हणा की. श्रीषा श्रीषा काका बघा. पाय पडायला लागतं. हे बघा, हे असंच आहे.
थापडी थापडी लोण्याची पापडी, तंबक लाडू तेल पाडू, तेलंगीचं एकच मान, तर चिवण्या हाच कान. कान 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 पकडायचा चाऊ.
दीदी कर ना. हा.
रात्री खरंच खूपच वेळ झाला, त्यामुळं मग पूर्ण व्हिडिओ काही घेता आलेला नाही आहे. चला निघू आता, कारण परत आपल्याला ना की मी अजून ॲक्च्युली दोन तीन दिवसाचा एकत्र ब्लॉग घेते मी, त्यामुळं थोडंसं स्प्लिट होण्याची शक्यता असते. सो चला भेटू आपण उद्या.
The next day, the next day, the next day.
हा हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त असतात. चला आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराची प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली खूप लेट झालं, त्यामुळे मग व्हिडिओ मी तिथंच पॉज केला. मग म्हटलं आता उद्या सकाळी लवकर उठून पहिल्यांदा फतूचा मेकअप करून दिला. तर तो ॲक्च्युली ऑलरेडी मी आधीच्या ब्लॉगमध्ये घेतलेला होता आणि मग म्हटलं की चला निघूया म्हटलं, कारण खूप लेट झालेलं आहे आणि साडे अकरा वाजता आपल्या जे मॅचेस चालू म्हणजे ऑलरेडी झालेले आहेत, बट आमच्या ज्या सोसायटीच्या जे जेंट्स आहेत ना, तर त्यांचं साडे अकरा वाजता मॅच सुरू होणार आहे. सो त्यामुळे वेळेतच पोचलो आम्ही, कारण आधी पोचायला पाहिजे होतं. I know, but सगळे आलेले होते. मला आणि आपल्या साहेबांनाच लेट झालं थोडंसं यायला. बरं चला, आता त्यांची मॅच मी दाखवते आणि ॲक्च्युली व्हिडिओ खूप लेंदी होण्याची शक्यता आहे, तर मग मी काय करते की आमचा जो काही मॅच आहे तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकते. सो चला एन्जॉय करा आणि कसं वाटतं तर तेही नक्कीच सांगा.
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. खरं तर मनीष सरची एक वेगळी संकल्पना या स्पर्धेमध्ये आपल्याला बघायला मिळते.
सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण परवा साजरा करणार आहोत. तर त्याची पूर्वकल्पना, त्यांची पूर्व परेड तुम्हाला आजच पाहायला मिळते. जोरदार टाळ्या वाजवा त्या पूर्ण लीग सी प्रीमियर लीग साठी सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण परवा साजरा करणार आहोत. पण त्यासाठी मी पूर्व तयारी परवाच्या त्या महापर्वाची.
क्रिकेटच्या पलीकडे जाऊन देखील हे महत्वाचं पाऊल इकडे उचललं गेलं आणि जसा मनीष सरांनी उल्लेख केला की सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला दोन
परिवार आहे तो एकत्र आहे पूर्ण वर्षभर आणि या तीन दिवसासाठी आपल्या महत्वाच्या कामांना बाजूला ठेवून हे सर्व एकत्र आले लीग सी प्रीमियर लीग साठी.
आम्ही तर किती मध्ये काल एक लग्न होतं ते चुकवलं. ते स- नंदेच्या मुलग्याचं, सख्या चुलत नंदेच्या मुलग्याचं लग्न, विचार कर तू. आणि ह्या तिघी सख्या म्हणजे बहिणी आमच्या नंदेसारख्याच आहेत, ते लग्न चुकवलं आम्ही काल. हा.
हरवायला उभं राहा.
<laughs> ह्यांना साईडला व्हायला सांगायला पाहिजे त्यांना त्यांना जय.
पळा म्हणे यांना.
तिसऱ्या सामन्याचा दोन मिनिटं थांबा फक्त, दोन मिनिटं थांबा फक्त. आपण नावं अपडेट करतोय.
फिल्डिंग बघा कुठे कुठे उभं राहिलं ते, म्हणजे आपल्याला पण तसं राहायचं.
मी कुठे उभी राहणार आहे ग?
तू ह्या साईडला आधी तिथं
समीर पाशी का?
समीरच्या पुढे ते व्हाईट व्हाईट दिसतंय बघ तिथं.
सत्तर सत्तावीस प्लस आहेत, पण सत्तर सुद्धा होतील. लीगसीचा परिवार सोबत नाहीये.
समीर राहिलाय तिथं.
ट्वेंटी सेव्हन प्लस बिल्डिंग्स आहेत.
दोनच प्लेअर बाहेर.
दादा दहा मिनिटं देऊ का रे तुम्हाला? प्रयत्न अपील केलं गेलं.
अरे
अपील हे दोन ठिकाणी करतात, एक म्हणजे क्रिकेटमध्ये आणि दुसरं कुठे करतात तुम्हाला माहिती?
डॅडी गेले नाही, हरीश आहे.
तुम्हाला विकेट मिळत नाही. पहिलाच ball dot ball, dot ball.
सुरुवात, सेकंड बॉल ते टू विकेट आणि इकडे कॅचची संधी, catch down, one wicket down.
ओ shit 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 shit.
Harish back to the pavilion gone.
अरे कोण आहे आता सेकंड?
हरीश मैदानामध्ये आला.
विलास, कमॉन.
पहिला बॉल डावबॉल खेळला, दुसरा बॉल हरीश म्हणाला आता थोडासा फेरफटका मारून येतो, मात्र कनेक्शन प्रॉमिसिंग नव्हतं तेवढेच चांगला कॅच.
शी, बघितले काय?
हरीश म्हणतो मला बॅट द्यायची नाहीये, लवकर आउट झाले, चांगलं खेळायचं होतं.
काही सांगता येत नाही.
काही हरीशची काही टेन्शन घेऊ नका, आपण जिंकणार आहोत, आपण सगळे जिंकणार आहोत. नवीन कोण आलंय? विराट कोहली आले, लेफ्ट हँडेड विराट कोहली. हा अठरा नंबरची जर्सी, मात्र त्याचा किती लाभ उठवणार? फुलटॉस होता, विकेटला फिल्डर आहे, चांगली फिल्डिंग, दरम्यान मिळते एक धाव.
ये मला
रोहित शर्माचा फॅन आहे. रोको मैदानामध्ये आले, आता ह्यांना रोको. साईडला आहेत मुकेश, मुकेश चौधरी. फुलटॉस आणि इकडे फ्लिक केलाय, झाडू शॉट, यावर मिळणार आहे सहा रन्स.
मस्त. एक
घरात
हा आमचा छोटा
आता किती जण मारतात मला माहिती आहे, कुणाला मारायची नसते झाडू मारणं, याचा अर्थ
हा आमचा छोटा मेंबर क्रिकेट.
काही जण म्हणतील झाडू का मारायची.
हे पिलू,
चांगला बॉल आहे, फिरवलाय, धुळाची जादू पाहायला मिळाली, लेग कटर होता आणि इकडे तो खेळण्यामध्ये चूक झाली आहे. प्लॅटफॉर्म नंबर वर एक वर येणारी गाडी चुकून प्लॅटफॉर्म नंबर दोन वर. सात धावा आहेत, एकशे सतरा बनवायचे.
अरे
बॅट फिरवली, खेळायचं होतं वाशीला, बॉल गेलाय काशीला, नजर नाहीये. बॅट अशी फिरवली की कमेंट्री बॉक्स मध्ये मारा लागला, फॅनची आडव्या बॅटने खेळाय, डीप मिड विकेट मध्ये जातोय बॉल, तिकडे फिल्डर आहे, थ्रो केला गेला तोपर्यंत एकच धाव.
आले, अच्छा अच्छा आले, अच्छा
सेलिब्रेशन होतं, काही हरकत नाही.
अच्छा आले.
क्रिकेट हा असा खेळ आहे ना की कधी खरंच काही सांगू शकत नाही शेवटच्या बॉलपर्यंत, तर असंच काहीतरी आहे. तर बरं चला, ॲक्च्युली व्हिडिओ खूप लेंदी होतो आहे, त्यामुळे मग मी विचार केला की आमचा जो लेडीज लोकांचा आहे ना तर ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवते. So stay tune, next video नक्की येईल, धमाकेदार असेल. सो चला थांबवते इथंच. बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. And lots of love from नाईकांची सोनाली.